दलितांची तुम्ही तलवार होऊन गेलात, दलितांची तुम्ही तलवार होऊन गेलात, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेलात, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेलात. होतात तुम्ही गरीबच, होतात तुम्ही गरीबच, पण या जगाचा, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेलात, कोहिनूर होऊन गेलात. डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आंबेडकर जयंती किंवा पुण्यतिथी महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शिक्षण खूपच प्रेरणादायी होते. त्यांनी त्यांनी जगाला त्यांनी जगाला न्याय मिळवून दिला आणि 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 जगाला आणि जगाला गुरुमंत्र दिला की संघर्ष करा, संघर्ष करा, संघटित व्हा आणि आणि शिका आणि शिका, संघर्ष करा, संघटित व्हा, असा त्यांनी असा त्यांनी भारतीयांना सल गुरुमंत्र दिला, असा त्यांनी भारतीयांना गुरुमंत्र दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शिक्षण एवढे प्रेरणादायी होते की त्यांनी त्यांनी जगावं कसं, जगावं कसं अन्यायाविरुद्ध, जगावं कसं अन्यायाविरुद्ध, लढावं कसं जगाविरुद्ध, लढावं कसं जगाविरुद्ध आणि उभं राहावं कसं आणि उभं राहावं कसं आणि आणि आपल्या शिक्षणातून आणि आपल्या शिक्षणातून स्वप्न साकार करावी कशी हे त्यांनी त्यांच्या कृतीमधून दाखवून दिले, हे त्यांनी त्यांच्या कृतीमधून दाखवून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकाच समाजासाठी सगळे केले नाही, तर त्यांनी प्रत्येक समाजाचा विचार करून प्रत्येक समाजासाठी प्रत्येक समाजासाठी संविधान लिहिले आहे, प्रत्येक समाजासाठी संविधान लिहिले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी वंदन करून एवढे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.